महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच या देशातल्या वंचितांना गोरगरिबांना अख्ख्या जनतेला न्याय देण्याचं काम केलं आज तिथं नतमस्तक झालो त्यांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादनही केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतवासियांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठेतरी बाबासाहेबांचं संविधान जे आहे तो बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं बघते हिंमत लागते त्याला जनता आता हुशार झाली जनता कार्यक्रम लावल सगळा सोडणार नाही एवढी सोपी गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिलाय त्याच संविधानानं न्याय दिलाय गोरगरीब त्याच आशेवरती आहेत हे काय बदलते जनतानीच उठाव केलाय आता आता कळेल ना

तर मला ज्याला पाडायचं त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून आहे ना तिकडून ये ना विकास आघाडी ना कोणची युती कोणाकडून नाही मी गोरगरिबांच्या बाजून आहे माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचे त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे यावेळेस समाजाच्या हातात निवडणुकी समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जूनपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदी तयार करणार आहे समाज शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहेत आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो अमरवण उपोषण करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर वरती नारायणगडावरती कार्यक्रम आहे सरकारला कळल ताकद काय असती कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी असणार पण कोणाला पाडलं तर तुम्हाला नाही मिळलंच वाटतंय शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर आत्ता ताजं फसवलंय युवती वाल्यानं आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटोळं केलं त्यांना स्वतःची आई बहीण दिसती पण राज्यातल्या करोड माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही आहेत यांनी काय दिलं नाही आणि ते महाविकास आढळले ते तर कोणत्या आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण घातलं आहे आमचं परंतु आता आमचा आमच्यावर तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहेत शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आडू याव्या समाजाला कळालंय कोणाला करायचं शेवटी ओळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरची आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही समाजितचा प्रकाश आंबेडकर आता आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ द्या दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवी होते लिंगायत समाजसुद्धा सोबत होता आणि बाराबोल पण होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि हे एकत्र आले असते यांचा उलटा कार्यक्रम लागला असता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्याहून राजकारणात गणित समीकरण आपल्या जुळवत आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजे आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलनं करू शकतो परंतु राजकारण भावनिक याच्यावर करू शकत नाहीत आपण त्याच्या मी करच जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं नसता समाज मीच एक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं असतं मी माझा समाज मातीत या राजकारणासाठी घालू शकत नव्हतो म्हणून मराठ्यांनी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठे कोणाच्या सभेला जात नाहीत कोणाच्या जा प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहेत ते पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडा सर पण आंदोलनाची जिथून सुरुवात झाली त्या जालन्यामध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत तर महाविकास आघाडी करून काळे खरं उमे का का तो उमेद उमेदवार दोन आहेत तुमची जालन्यातली नेमकी भूमिका काय असणार आहे आणि कशा पद्धतीने जालन्यातलं आता तो वातावरण आहे निकालाच्या दिवशी राईट कार्यक्रम होतोय तुम्ही फक्त बघा पण मला एक नाही कळलं ताई आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागू नका मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशाला याने तिकडे कॅनडा फेनडा आफ्रिकेला जाऊन भरायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका म्हणता ओपंच मतदारसंघात तुम्ही करता काय मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे आणि यावेळेस विचार केला गावखेड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस ही शंभर टक्के आमच्यासोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खाते द। ते राजकीय नेत्याचं ते जरा पळत आहे तिकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच आला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचं नेत्याकडून बोलते म्हणजे मी बोललो नेत्याला राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असं आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी जा मी निघालो ते माझ्या घर अंतरवाले सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणतो मग कल्याण झालं हे निघालं आणि तेच माकाळीत मला अटक करा म्हणून विधानसभेत बोलतो म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकराला देऊ नंतर राजकारण करू मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून आणेन का तुला तुला का देऊ दमन बा करेन का तिकडे निवडून आणेन तुला मतदान आमचं तुला तू एका कथाट्यात मग सांगतो तुला तिथं आता तुम्ही स्वतः मतदानाचा हक्क बजावणार आहात माझ्या मतदानाचा हक्क मी तर कार्यक्रमच लावणार आहे <laughs> भाऊ मी काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा सामादा ना की रिअल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा आहे शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या मायबापांचं आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस की एवढे वेळेस पाहिजेच होता मग झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच गोलाल पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आतापासूनच तयारी लागलो मी उभा राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं नाही यावेळेस मी खादर झालो असतो सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला ऐत होतं नाव त्यात पगार भेटतो म्हणतात माझ्या आठ नाही पगार हे रेल्वे फुकट विमान फुकट मोपली कोण मी दिल्ली जाऊन गुलाबजाबू खाल्ले असते ठीक आहे होतं ना कुणी सोडलं ला, मी लात मारली जाते साठी त्याच्यावर मला नाही करत त्याची विधानसभेत सुद्धा आम्ही त्यात उतरणारच नाही मी नाही वरती पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावर मी कार्यक्रम लावल्याशिवाय यांचं सोडित नाही जरी यांनी नाही दिलं ना सहा जूनपर्यंत आरक्षण तर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं प्रकाश होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय सूड भावनेनं वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा सा वेळ दिलेला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब कधी बोललो का आम्ही सहा महिन्या नाही त्यांनी आमच्यावर डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आत्ताही नांदेड लातूर आणि बीडमध्ये गुन्हे दाखल करायचे चालू सप्त्यामध्ये डीजे वाचायच होता गेवराय तालुक्यात सप्त्यामध्ये डीजे नाही आला हो ते हलकी वाजेणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमावणारे बिचारे त्यांच्यावर गुन्हे दाखल महिलांवरती त्या वाघुलीच्या मैलांवर केले नांदेडच्या आणि लातूरच्या महिलांवर उघड दाखल एक महिला तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीसवरती वरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलना लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणतात तुम्ही काय वागता ही कोणची सोड भावना आहे तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबाला श्यान वाटायला पाहिजे त्यांनी कॉलर ताईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे हिमानदारेनला तो कोणाला मॅनेज होत नाही फोटो त्यांना असे कॉलर टाईट करायला पाहिजे होती आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे होती आम्हाला अटक करायला बघते यासाठी नियमित कुठं यासाठी झोपले होते मग माझा हल्ला झाला होता म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्यात त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षीस देणार गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना मी सात मान्यच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोंकड गेले समाजाला काय देणं गेलं नव्हतं समाजाला एकच अपेक्षा होती की शिंदेसाहेब आरक्षण देऊ शकते पण ते ज्या दिवशी म्हणले ना लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच शिंदेसाहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही करेक्ट कार्यक्रम करत असतो कारण मला देणं घेणं माझ्या समाजाशी कोणत्या सरकारशी फेरकारशी नाही आणि विरोधी पक्षाला मोजित नाहीत आम्ही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटवलं त्यांनी बी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या आज नोकर वर्गात सुद्धा आमच्या लोकांचा बडच्या होत नाही शिक्षणात नाहीत आता ते दहा टक्के आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केले फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही यार कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नको म्हणत होतो मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या स्वऱ्यांच्या कायद्याच्या बाजूनं जो असेल त्याला मराठ्यांनी मतदान करावं हो। परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाटली पाहिजे असे पाडा की तो कवाच उभा नाही राहिला पाहिजे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे लोकसभेच्या निवडणुकी तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे नाही नाही समाजासाठी मी तर मैदानात नाही ना मग तर मी सांगू शकलो असतो आता कोण पाडणार आहेत काय आता मी सांगितलंय जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असेल मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण सुद्धा मोठा विजय यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती होईल धन्यवाद